सिटीचं सिंहासन.
Radio city 95 FM, रग रग में कोल्हापूर सिटी. आणि तुम्ही शीतल सोबत नेहमीच वेगळं वेगळं काहीतरी ऐकत असता. सो आज सिटीचं सिंहासन आम्ही आज आणलेलं आहे आणि सिटीच्या सिंहासनावर आज विराजमान आहेत ऍक्च्युली ज्यांनी 3 वेळेला संसद रत्न हा पुरस्कार, हा किताब मिळवलेला आहे, जनतेचं प्रेम आहे खरं तर ते. सो आज माननीय खासदार धनंजय महाडिक या सिटीच्या सिंहासनावर विराजमान आहे. तर तुमचं खूप खूप स्वागत आहे.
नमस्ते.
आज सिटीचं सिंहासन स्पेशली आम्ही लोकांसाठी, कारण लोकांना खूप क्युरियोसिटी असते की तुमच्याबद्दल जाणून घेणं, की या पर्सनॅलिटीच्या मागे पण एक पर्सनॅलिटी आहे, ती नेमकी कशी असते हे जाणून घेण्याचं औत्सुक्य सगळ्यांनाच असतं. सो आज ते कुठेतरी आम्हाला सगळ्यांना जाणून घ्यायचंय आणि ऑफकोर्स कोल्हापूरकरांना सुद्धा जाणून घ्यायचं.
बरोबर.
सो माझा पहिला प्रश्न सर तुम्हाला आहे की तुम्ही जसं धनंजय महाडिक म्हणून लोकप्रिय आहात, त्याही पेक्षा मुन्ना महाडिक म्हणून खूप लोकप्रिय आहात, तर हे नाव पडलं कसं काय बरं?
बरोबर. नाही, जेवढं मला आठवतंय, खूप लहान असताना स्कूलमध्ये हिंदी पिक्चर जे पूर्वीचे यायचे, हिंदी मूवीज, त्यामध्ये सगळ्या लहान मुलांचं नाव मुन्ना असायचं.
ओके,
आणि मला वाटतंय त्यावेळी कुठल्या तरी एका मूवीला गेल्यानंतर मी घरी आल्यानंतर माझ्या आईकडे मी हट्ट केला की मला मुन्नाच म्हणायचं. पण तिथून हे सुरुवात झालं. मला वाटतं मी 5-7 वर्षाचा असावा त्यावेळी कदाचित. आणि मुन्ना महाडिक किंवा मुन्ना हे नाव एवढं झालं की मला धनंजय म्हणून कोणी ओळखतच नाहीये. पहिल्यांदाच मी सांगतोय, मी यापूर्वी कधी मला कोणी विचारले नाही.
exclusive on Radio City 95 FM. Okay, आणि सर मला सांगा की म्हणजे आता खूप सगळी कामं करताय, खूप सगळे अजेंडे तुमच्या डोळ्यासमोर आहेत, पण एक जादूची छडी तुमच्या हातात लागली आणि एक चान्स मिळाला की एकदाच ती फिरवल्यावर तुम्हाला एक गोष्ट चेंज करता येणार आहे, तर तुम्ही कोणती गोष्ट कोल्हापूरसाठी चेंज कराल?
जादूची छडी जर मला मिळाली तर मी प्रयत्न करेन की कोल्हापूर, आज मी जसं लोकसभेच्या माध्यमातून प्रयत्न करतोय की कोल्हापूरचं नाव राष्ट्रीय पातळीवर कसं नेता येईल, कोल्हापूरच्या जे काही प्रश्न किंवा समस्या असतील त्या कशा सोडवता येतील. अनेक अडचणी, अनेक समस्या अजूनही आहेत आणि त्या एक सुंदर कोल्हापूर किंवा एक स्मार्ट सिटी कोल्हापूर बनवण्यासाठी माझा एक प्रयत्न होता, तो स्मार्ट सिटीमध्ये आमचा होऊ शकला नाही. तर स्मार्ट सिटीची संकल्पना आहे ती करण्यासाठी निश्चित माझा प्रयत्न असेल.
क्या बात आहे, सुपर. आणि संसदेत बोलायला आवडतं की दसरा चौकात?
<laughs> खूप टफ क्वेश्चन आहे. संसदेची एक वेगळी गरिमा आहे, त्याचं एक वेगळं महत्व आहे. दसरा चौकामध्ये बोलत असताना सगळे आपले लोक समोर असतात, त्यामुळे आम्ही दिलखुलास आणि मनमुराद बोलू शकतो, बोलतोय आणि तसा प्रतिसादही लोकांचा मिळतो. लोकसभेमध्ये बोलत असताना खूप जबाबदारी असते, खूप दडपण असतं. नरेंद्र मोदीजी असतात, सोनियाजी गांधी, राहुल गांधी, LK Advani, Sushma Swaraj, अतिशय दिग्गज मंडळी आपल्या चेहऱ्याकडे बघत असतात आणि त्यामुळे एक वेगळं दडपण आपल्यावर असतं. पण एक कॉन्फिडन्स माझा आता इतका डेव्हलप झालेला आहे, चांगला हाय झालेला आहे की माझा अभ्यास तेवढा असतो, त्यामुळे कॉन्फिडन्सही वाढतो आणि त्या कॉन्फिडन्सने मी लोकसभेमध्ये बोलतो. त्यामुळे निश्चितच लोकांनी जी संधी दिलेली आहे त्या लोकसभेमध्ये बोलायला मला आवडतं.
ओके. आणि ॲक्च्युली जस्ट मी आता सुप्रिया सुळेंचा एक लेख वाचला, त्याच्यामध्ये त्यांनी त्यांच्या बाबांचं खूप कौतुक केलं होतं, ज्येष्ठ नेते शरद पवारजी यांचं. म्हणजे इतका मोठा त्यांचा राजकारणातला व्याप आहे, पण तरी सुद्धा फॅमिलीला ते कधी विस्मरत नव्हते किंवा मग त्यांनी जेवढा वेळ क्वालिटी टाइम देणं गरजेचं होतं तेवढा टाइम त्यांनी दिला.
बरोबर.
तर ॲक्च्युली तुम्ही तुमच्या फॅमिलीला कसा वेळ दिला?
नाही, मी पहिल्यापासूनच I am a family man. मला 3 मुलं आहेत, तिन्ही मुलं माझी परदेशात शिकत होते आणि त्यामुळं मी आणि अरुंधती आम्ही दोघंही सोशल लाईफमध्ये आम्ही काम करत असल्यामुळं दोघंही खूप बिझी असतो. तर तशी आमची भेट संध्याकाळीच होते, पण म्हणजे रात्री उशिरा होते, जेवणाच्या टेबलवरती होते किंवा जेवण झाल्यानंतर होते. आणि त्यावेळी आम्ही दिवसभरात मी काय केलं आणि तिने काय केलं हे आम्ही सगळ्या गोष्टी शेअर करतो. आणि माझा प्रयत्न असा असतो की वर्षभरामध्ये मुलं जर इकडे येऊ नाही शकली तर त्या मुलांना भेटायला आपण तिकडं जावं आणि त्यांच्याबरोबर 8 दिवस राहावं, किंवा त्यांना सुट्टीला दिवाळीसारख्या सणाला भले ते कितीही बिझी असतील, तिकडं परदेशामध्ये दिवाळीची सुट्टी नसते, पण मी तिघांनाही दिवाळीला इकडं कोल्हापूरला बोलवतो, आम्ही एकत्र असतो आणि अशा पद्धतीनं आम्ही एकत्र राहण्याचा प्रयत्न करतो. आणि शिवाय आउटिंगसाठी आम्ही वर्षातून 1, 2, 3 वेळा बाहेर जातो, जेणेकरून आपण क्वालिटी टाइम स्पेंड करू any destination in the world. मला वाटतं मी जवळजवळ जगातले सगळे डेस्टिनेशन्स फॅमिलीसह मी पूर्ण केलेले आहेत.
आणि या सगळ्यात मोठी साथ असणाऱ्या अरुंधती, तर ॲक्च्युली त्यांच्यासाठी कधी तुम्ही एखादी डिश किंवा काही बनवलं?
नाही, मी डिश बनवलेली नाही आहे कारण मला बनवता येत नाही आहे.
ओके.
मला फक्त लिंबू सरबत बनवता येतो आणि तो मी तिला खूप वेळा बनवून दिलेला आहे. ती थकून येते तेव्हा मी थकून आलेलो असतो आणि आम्ही ते माझ्या पद्धतीनं जसा मला पाहिजे तसा लिंबू सरबत बनवून आम्ही दोघंही पितो.
ओके. कारण काय कमेंट असते त्यांची, म्हणजे पहिली कमेंट काय होती जेव्हा त्या पहिल्यांदा तुमच्या हातचं लिंबू सरबत प्यायल्या?
नाही, ते तिची कमेंट अशी असते की सरबत प्यावा तर तुमच्याच हातचा प्यावा. <laughs>
ओहो, ग्रेट ग्रेट. आणि ॲक्च्युली कॉलेज लाईफमध्ये पहिला क्रश असं कोणी?
नाही, असं काय सांगता येणार नाही मला, म्हणजे कदाचित आपल्याला पटणार नाही. मला ना कॉलेजमध्ये क्रश होता ना बऱ्याच लोकांना मूवी ऍक्ट्रेसेसवरती क्रश असतो. मला मूवी ऍक्ट्रेसेसवर सुद्धा कधी क्रश आला नाही. मी माझ्या बायकोला पहिल्यांदा बघितलं आणि मला तिच्यावरच क्रश आला आणि आम्ही त्या लग्नाच्या बंधनात अडकलो and we are happy now.
ओहो. खूप सगळ्या गोष्टींचा खुलासा झाल्यानंतर आता एक रॅपिड फायर आपण राऊंड तुमच्यासोबत खेळणार आहे. फक्त तुम्ही मला पटकन आन्सर त्याचं द्यायचं आहे. ओके. खाण्यामध्ये मिसळ की तांबडा पांढरा?
तांबडा पांढरा ऑफकोर्स.
पेहरावा टी शर्ट की पायजमा कुर्ता?
पायजामा कुर्ता.
हिरोईन मध्ये दीपिका पदुकोण की सई ताम्हणकर?
आधी अरुंधती महाडिक, मग दीपिका पादुकोण.
खेळामध्ये फुटबॉल की कुस्ती?
कुस्ती.
आणि आवडीमध्ये गाणं की हलगी?
गाणं, गाणं.
ओके, ऑफकोर्स गाणं त्यांनी सांगितलेलं आहे, सो आता एक गाणं तर झालंच पाहिजे.
अरे.
म्हणजे बऱ्याच वेळेला आम्ही असं बघितलंय की स्पेशली ते फक्त अरुंधती मॅमसाठीच गाणं म्हणतात. सो आज सुद्धा त्या इथे नसल्या तरी त्यांच्यासाठी गाणं म्हटलं तरी चालेल.
तेरे चेहरे में वो जादू है, बिन डोर खींचा जाता हूँ, जाना होता है और कहीं तेरी ओर चला आता हूँ, तेरी ओर चला आता हूँ.
95 FM.